2018मध्ये नॉटिंगहॅममधील 26 वर्षीय होली कुक हिच्यासमोर जीव कुरतडणारा एक प्रश्न होता. आपल्या एकटेपणाचं काय करायचं? खरं तर मार्केटिंगमध्ये नोकरी करणं हा होलीचा ड्रीम जॉब होता. तिला तशी नोकरीही मिळाली. त्यासाठी ती नॉटिंगहॅम सोडून लंडन शहरात आली. रुटीन सुरू झालं. दिवसभर काम, नंतर वर्क ड्रिंक, रविवारी मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठी, ब्रंचेस, वीकेंडला नवीन मित्रमैत्रिणींसोबत भेटणं सुरू होतं. पण घरी आल्यावर होलीला रिकामपण यायचं. एकाकी वाटायचं. लंडन हे शहर इतकं मोठं आहे की येथे एकाकीपणाला खूप जागा आहे, हे होली प्रत्यक्ष अनुभवत होती. हा एकटेपणा डोक्यावर बसून नाचायला लागल्यावर होलीनं त्यावर उपाय शोधायची लगबग सुरू केली. ऑनलाईन डेटिंगचा पर्याय होलीला सुरक्षित आणि खात्रीशीर वाटला नाही. तिला कोणी एकट्या-दुकट्याला भेटायचं नव्हतं. तिला एकावेळी खूप जणांना भेटायचं होतं. पोटभर गप्पा मारायच्या होत्या. तिला मैत्री करायची होती. एके दिवशी सहज तिने फेसबुकवर the London Lonely Girls Club नावाचा ग्रुप तयार केला. एकटेपणा घालविण्यासाठी या ग्रुपला जॉईन करा, अशी आवाहनवजा पोस्ट तिने टाकली. आज होलीचा हा फेसबुक ग्रुप LLGC या नावानं ओळखला जात असून ऑनलाईन आणि ऑफलाईन मोस्ट हॅपनिंग ग्रुप म्हणून प्रसिद्ध आहे. होलीच्या या LLGC ग्रुपचा आधार घेऊन लंडनमधील कित्येक अनोळखी तरुणी महिला एकमेकींच्या मैत्रिणी झाल्या. The London lonely girls क्लबचे सदस्य वाढत गेले तशी मग IRL म्हणजे इन रिअल लाईफ अर्थात प्रत्यक्ष भेटीची ओढ लागली. अशी पहिली प्रत्यक्ष भेट लंडनच्या एका पॅनकेक हाऊसमध्ये आयोजित केली. होलीनं तिच्या 4-5 जणांच्या कोअर टीमला तिथे येण्याचा आग्रह केला. कारण ऑनलाईन हो हो म्हणणारे, गळ्यात गळे घालणारे प्रत्यक्षात आलेच नाहीत तर, अशी शंका होलीला होती. पण तिची शंका चुकीची ठरली. The London lonely girls क्लबने एकमेकींमध्ये भेटण्याची ओढ निर्माण केली. तरुणी, महिला एकमेकींना प्रत्यक्ष भेटायला मोठ्या उत्सुकतेने आल्या. त्या पहिल्याच भेटीत होलीला जाणवलं की एकटेपणाच्या भावनेने खूप जणांना ग्रासलंय. पण आपल्याला एकटेपणा खातोय हे सांगण्यासाठी लोक कचरतात. भेटलेल्या मुली अनोळखी असूनही प्रत्यक्ष भेटीमध्ये एकमेकींमध्ये छान मिसळल्या. हळूहळू LLGC ग्रुपची लोकप्रियता, सदस्य संख्याही वाढली. 2020मध्ये त्या ग्रुपच्या 10,000 सदस्य होत्या. नंतर आलेल्या कोरोना आणि लॉकडाऊनच्या काळात LLGCची सदस्य संख्या 10,000वरून 31,000वर गेली. आज या फेसबुक ग्रुपमध्ये 18 ते 60 वयोगटातील महिला आहेत. दर महिन्याला प्रत्यक्ष भेटीचे तीन कार्यक्रम होतात. लॉकडाऊननंतर पहिला प्रत्यक्ष भेटीचा कार्यक्रम 30 जणींमध्ये घेण्याचं ठरवलं गेलं. तो कार्यक्रम जाहीर केल्याबरोबर 5 मिनिटांत बुकिंग संपलं. एलएलजीसीच्या प्रत्येक कार्यक्रमाबाबत हे असंच होतं. कार्यक्रम ऑनलाईन जाहीर केल्याबरोबर पहिल्या 10 मिनिटांत बुकिंग संपतं. प्रत्यक्ष भेटीतले कार्यक्रम म्हणून कधी पिकनिक होते, कधी ब्रंच, कधी बैठके, ज्वेलरी मेकिंग, मिळून प्रदर्शन पाहणे, चित्रपट बघणे असे विविध उपक्रम केले जातात. सहलीसाठी नवीन जागा सुचवणं, एकत्र मिळून पाहता येतील असे चित्रपट, नाटक किंवा प्रदर्शन यावर चर्चा होतात. एकाकीपणावर मैत्रीची फुंकर हा उत्तम उपाय असल्याचं the London lonely girls क्लबने दाखवून दिलं आहे. फेसबुक ग्रुपवरच्या या 31 हजार महिलांनी आपल्या एकटेपणाच्या समस्येवर असा मैत्रीचा आनंदी पर्याय शोधला आहे. गरज फक्त मी एकटी आहे, मला मैत्री करायची आहे ही दोन वाक्य बोलण्याची. एकटेपणा हा काही फक्त महिलांनाच जाणवतो असं नाही. पुरुषांच्या बाबतीतही ही समस्या आहे. होली पुरुषांसाठीही असा ग्रुप सुरू करण्याच्या तयारीत आहे. The London Lonely Girls Club. लंडनमध्ये एकटेपणाच्या समस्येने लाखो लोकांना ग्रासलं आहे. या एकटेपणामुळे मानसिक आरोग्यासोबतच स्थूलपणा, हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या समस्या, खाण्यासंबंधीच्या चुकीच्या सवयी असे विकार जडतात. एकाकीपणा या समस्येची तीव्रता बघता 2018मध्ये इंग्लंडच्या मंत्रिमंडळात एकाकीपणाची समस्या हाताळण्यासाठी पहिल्यांदा स्वतंत्र मंत्र्यांची नेमणूक करण्यात आली. कोरोना, लॉकडाऊन यानंतर या समस्येला सोशल रिसेशन म्हणून संबोधलं गेलं. पण ठरवलं तर या एकटेपणावर आपण आपलं उत्तर शोधू शकतं हे होली कुक हिने दाखवून दिलं आहे.